नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi चोवीस तासवर आपलं स्वागत आहे.
आधार फाउंडेशन, मुक्काम पोस्ट नारायणगव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर यांच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब अहमदनगर यांना एक निवेदन देण्यात आले. त्या निवेदनात शिवपानंद शेतरस्त्याच्या नंबरींचे सर्वेक्षण करून नंबरी हरवणाऱ्यांना दंड सुरू करा. जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयातील प्रलंबित शेतरस्ता केसेस निकाली काढण्याचे तातडीने आदेश द्यावेत. समृद्ध गावांसाठी ग्रामस्तरीय शेतरस्ता समित्यांची स्थापना करून समित्यांच्या कार्यवाहीचा अहवाल शासनाने द्यावा. चालू वहिवाटीच्या प्रत्येक शेतरस्त्याचे सर्वेक्षण करून ग्रामपंचायतींना नोंदी करून घेण्याचे आदेश द्यावेत. शेतरस्ते बंद करणाऱ्यांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावेत. माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद येथे दाखल याचिका क्रमांक ब्याऐंशी सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार तेवीस रोजीच्या निकालानुसार साठ दिवसात शेतरस्ते खुले करावेत. नकाशावरील शेतरस्त्यांच्या मोजणी व संरक्षण फी बंद करावी. तहसीलदारसह प्रशासकीय कार्यालयामध्ये येणाऱ्या प्रत्येक अर्जाला उत्तर देणे बंधनकारक करा. शिवपानंद शेतरस्त्यांच्या हद्द निश्चित करून समृद्ध गावांसाठी दर्जेदार शेतरस्ते तयार करावेत. या मागणीसह मुख्यमंत्र्यांसह संबंधित प्रशासकीय कार्यालयामध्ये शेतरस्त्यांसाठी पाठपुरावा करूनही न्याय न मिळाल्याने अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांच्या वतीने पेरू वाटप आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला. शेतीची वाढत चाललेली तुकडेवारी, शेतीमधील कमी होणाऱ्या मनुष्यबळाच्या उपलब्धतेमुळे यांत्रिकीकरण ही काळाची गरज आहे. शेतीमाल बाजारात नेण्यासाठी व पेरणी मशागत करण्यासाठी, कापणी मळणी या स्वरूपाचे कामं करण्यासाठी यंत्रसामुग्री शेतीपर्यंत नेणे गरजेचे आहे. शेतीपूरक व्यवसाय, वीज पडणे, पूर येणे, आग लागणे या स्वरूपाच्या आपत्कालीन घटनांमुळे जीवितहानीचे वाढते धोके, त्याचबरोबर शेतीवर काही शेतकरी वास्तव्यास असून शालेय विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना दळणवळणासाठी रस्त्यांची आवश्यकता आहे. त्यामुळे दर्जेदार रस्ते निर्माण करावेत या मागणीसाठी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले. या निवेदनावर संदीप छगन कोलटे, संदीप बबन माळवे, भाऊसाहेब वाळुंज, दशरथ वाळुंज, विठ्ठल शिंदे, हौसेराम कुदळे, साबळे धोंडीबा, पवार कचरू, रामदास लोणकर, उद्धव कचरू, पंढरीनाथ गाडगे, सुनील गायकवाड, विशाल सोनवणे, गायकवाड प्रवीण अमृत यांच्या सह्या आहेत.
My TV Marathi चोवीस तासमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज जिल्हा अधिकारी कार्यालय या ठिकाणी आलेलो आहोत. शेतकरी इथे रस्त्यासाठी आंदोलन करत आहेत. आपण जाणून घेऊया काय मागणी आहे तुमची.
आज समृद्ध महाराष्ट्राचं समृद्ध शेतकरी, समृद्ध गावं बनवण्यासाठी आपण शासन निर्णय बांधतात.
आणि शासन निर्णयाची शासनाकडून अंमलबजावणी होत नाही. यासाठी आज चालू रस्ते बंद व्हायला लागलेले आहेत. शेतकरी आपापसात फौजदारी स्वरूपाच्या अनेक गुन्ह्यांमध्ये अडकलेला आहे. प्रशासकीय पातळीवर शेतकरी आज संघर्ष करत आहे. आज शेतकरी चार चार वर्ष झाले, पाच वर्ष झाले प्रशासकीय पातळीवर संघर्ष करतोय, त्याला न्याय मिळत नाही. पिढ्या अनेक शेतकऱ्यांच्या गेल्या तरी रस्ता मिळत नाही. आज एका बाजूला शहरामध्ये आपण बघतो बुलेट ट्रेन आलेली आहे दारापर्यंत, पण इथं शेतकऱ्याला साधा रस्ता मिळत नाही. त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी दहा मागण्या आमच्या आहेत. पहिली मागणी आहे का जे काही नकाशावरचे रस्ते आहेत ते शासनाने त्वरित खुले करावेत. त्या नकाशावरच्या रस्त्यांना आज ब्रिटिश काळामध्ये नंबरी होते, ती नंबरी आज हलवण्यात आलेली आहे. त्या नंबरीचं सर्वेक्षण व्हावं, त्याच्या त्या ठिकाणी त्या नंबरी हलवणारा त्या ठिकाणी दंड चालू व्हावा आणि तो दंड चालू सर्वेक्षण सातत्याने अधिकाऱ्यांकडून व्हावं, जेणेकरून हा जो रस्त्यावर अतिक्रमण होण्याचा जो विषय आहे तो थांबेल आणि शेतकऱ्यांमध्ये आपापसातील तंटे सुटतील. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे जे आपापसातील जे रस्ते आहेत त्यांचे अनेक रस्ते चालू रस्ते बंद झाल्यामुळे आपापसामध्ये संघर्ष व्हायला लागले. त्याच्या नोंदी ग्रामपंचायतमध्ये व्हायला पाहिजे. शासन निर्णयामध्ये भूमी अभिलेख कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, यांना सूचना करण्यात आलेल्या आहे शासन निर्णयामध्ये का कुठल्या प्रकारची मोजणी फी शुल्क त्या ठिकाणी आकारलं जाऊ नये. पण प्रत्येक कार्यालयात गेल्यानंतर शेतकऱ्यांना या ठिकाणी मोजणी शुल्क मागण्यात येत आहे आणि अशा प्रकारे या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय असतील, आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे का ह्या प्रकारचं अशा कुठल्या प्रकारचं मोजणी फी या ठिकाणी आकारली जाऊ नये. अनेक या ठिकाणी संगमनेर असेल, श्रीगोंदा असेल, नेवासा असेल, पारनेर तालुका असेल, अनेक नगर जिल्ह्यातील कर्जत, राहुरी अनेक शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत की आमचे रस्ते अनेक तहसील कार्यालय तहसीलदारांकडून त्यांच्या सोबतच्या सहकाऱ्यांकडून या ठिकाणी जाणीवपूर्वक रस्ते बंद ठेवले जातात आणि त्यामुळे मनस्ताप व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आमचा संताप या ठिकाणी पेरूच्या स्वरूपात आम्ही तहसीलदारांना देत आहे. एक भेट म्हणून आम्ही या ठिकाणी देत आहेत आणि त्याचा तहसील जिल्हाधिकाऱ्यांनी सॉरी या ठिकाणी स्वीकार करावा आणि आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय मिळावा. समृद्ध महाराष्ट्राचं सुजलाम सुफलाम महाराष्ट्राचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी, त्याच्या पुढच्या पिढीचं भविष्य घडण्यासाठी आज ग्रामीण भागातील शेतकरी श शेतात जाऊन वस्ती करत आहेत. अनेक यंत्रसामुग्री मोठ्या मोठ्या बनलेल्या आहेत आणि त्या नेण्याचाच प्रश्न बंद झालेला आहे, रस्तेच बंद झालेले आहेत आणि त्यामुळे फौजदारी स्वरूपाचे गुन्हे थांबण्यासाठी आम्हाला या शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय मिळावा, महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी न्याय मिळावा, यासाठी एक अनोखं आंदोलन या ठिकाणी शांततेच्या मार्गाने आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर करत आहोत आणि न्याय मिळेल जिल्हाधिकाऱ्यांकडून आणि महाराष्ट्रात या ठिकाणी एक आदर्श एक आंदोलन या ठिकाणी उभं राहिलेलं आहे आणि त्याची जिल्हाधिकाऱ्यांची जे आंदोलनाची चांगली दखल घ्यावी आणि आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा. आणि उच्च न्यायालयाने एक आदेश काढलेला आहे की साठ दिवसामध्ये रस्ते खुले केले जावेत, प्रशासकीय पातळीवर त्याचा न्याय दिला जावा, परंतु ते काय या ठिकाणी अंमलबजावणी होताना तहसील कार्यालयाकडून होत नाहीये. अनेक रस्ता केसेस प्रलंबित आहेत तहसील कार्यालयामध्ये आणि त्या पूर्ण व्हाव्या यासाठी या शेतकरी आलेले आहेत. त्यांना या ठिकाणी पाच दोन अंतर्गत एकशे त्रेचाळीस कलमा अंतर्गत रस्ते खुले करण्याचे अर्ज या ठिकाणी आम्ही वाटप करत आहोत. उच्च न्यायालयाच्या आदेशाची प्रतही आम्ही या ठिकाणी देत आहोत आणि हे रस्ते पूर्ण करण्यासाठी आम्ही ठाम आहोत आणि शेतकऱ्याला शेवटच्या शेतकऱ्याला जोपर्यंत रस्ता मिळत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहणार आहे.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! शेतीचा रस्ता झालाच पाहिजे! शेतीचा रस्ता झालाच पाहिजे! शेतीचा रस्ता झालाच पाहिजे!
शिवरस्ते मोकळे शिवरस्ते मोकळे
झालेच पाहिजे! झालेच पाहिजे!